जनसुराज्य शक्ती पक्षाची loksabha लढण्याची तयारी नाही, मात्र मित्रपक्ष भाजपला साथ नक्कीच देणार आहे. आमच्या पक्षाची ज्या सात ते आठ मतदारसंघांत ताकद आहे तेथे महायुतीच्या उमेदवारांच्या पाठिंबा ताकदीने राहणार आहे, अशी माहिती आमदार vinay kore यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आमदार कोरे म्हणाले, लोकसभेला महायुतीस पाठिंबा दिला आहे, मात्र भाजपने आमचा विधानसभेला गांभीर्याने विचार केला पाहिजे. sanjay mandlik यांची भेट झाली, मात्र Kolhapur लोकसभेबाबत उलटसुलट चर्चा सुरू असल्याने माझी भेट घेतली. आमदार रोहित पवार यांनी राजकीय आरोप केले आहेत. त्यांनी केलेल्या आरोपातील घोटाळ्यात तथ्य नाही. चार कंपन्यांना ठेका दिला. इंदापूर आणि कर्नाटकमधीलही कंपन्या आहेत, मात्र दोन कंपन्यांची नावे घेऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे त्याला उत्तर देण्याची गरज नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.